गुरुभ्यो नमः. थोडी सर्दी झाल्यामुळे थोडा आवाज थोडा ऐकायला नाही. आम्ही प्रथम इथे मठावर यायला लागलो तेव्हा आमचे स्वामी येथे या मंदिरातल्या परिसरामध्ये तिथे प्रवचन व्हायचं, आधी भजन व्हायचं, नंतर भोजन व्हायचं आणि भोजनानंतर मग शिंत्रे महाराजांचं कीर्तन व्हायचं, तदनंतर मग जागर व्हायचा. असे सतत आम्ही येत असायचो. तर बरेच दिवस झाले नाम घेऊन, सहा महिने झाले. मी एकदा आलो होतो आणि स्वामींना म्हटलं, त्या पायरीवरच बसले होते, मी समोर बसलो होतो. म्हटलं भगवंता काय अजून मला त्याचा काय अनुभव वगैरे काय येत नाहीये. त्यामुळे तू काय करता तुम्ही? म्हणले ध्यान तुम्ही सांगितल्याप्रमाणे ध्यान धारणा करतो, असतो असं ध्यान असतं. नाही म्हणाले, ध्यान कधी सुरू होतं? ऊर आणि पोट जोपर्यंत स्थिर होत नाही आपण बसल्यानंतर. आपण काय करतो, बसतो नाही, दहा मिनिटात उठतो. म्हणजे तसं नाही की संपूर्ण स्वतःला विसरायचं आणि श्वास देखील तो बंद झाला आहे अशा अवस्थेत येईल तेव्हा आपला आपली ध्यानधारणा सुरू होते. तिथपासून मग त्या तसा प्रयत्न करू लागलो. नंतर मठावर सतत येतच होतो. नंतर आमचे महान संत जे आता आपल्या समोर जे बसलेले आहेत अदृश्य स्वामी, ते इथे मठावर त्यांचं पदार्पण झालं. त्यांना मी तिथे त्यावेळेस बापू या नावाने संबोधत असू, बापू म्हणायचे. तर संत पण किती कठीण असतं हे मला तुम्हाला सांगायचं आहे. ते इथं आले तेव्हा ते खूप कष्ट करायचे, शेतामध्ये जायचे. सकाळी सकाळी ट्रॅक्टर बरोबर आठ वाजता ट्रॅक्टरवर आरूढ व्हायचे. सफेद पॅन्ट सफेद शर्ट असायचा, अशी मूर्ती असायची आणि लेबर घेऊन ते शेतात जायचे. दिवसभर काम कष्ट काम करायचे, जेवण त्यांचं तिकडेच जायचं. संध्याकाळी यायचे, परत तिथे स्वामींनी दिलेली जबाबदारी घ्यायची. इथे संध्याकाळचं भजन, सकाळची काकडा आरतीपासून सगळे त्यांच्यावर सोपवलं, ते करत असत. त्यांनी इतकं सोसलंय, आम्ही डोळ्याने पाहिलंय. ते तुम्हाला कितीही सांगितलं ना तरी वाणी अपुरी पडेल. संत पण इतकं सोपं नाही हो. हे जे आहे ते आता ज्या अवस्थेला जे पोचलेले आहेत, इतकं सोसलंय इतकं सोसलंय की खरंच आम्ही दुसरं सांगायचं म्हणजे या संप्रदायात जेवढे जेवढे आले ना ते खरंच महत् भाग्य आहे.
अतिशय भाग्यवंत आहोत आपण. हा संप्रदाय आपला सापडला म्हणण्यापेक्षा आम्ही या संप्रदायाला सापडलो हे महत्भाग्य आपलं. समजलं का? तर इथे येऊन एखादा जर सुधारला नाही ना तर दुनियेमध्ये विश्वामध्ये कुठेही गेला ना तो तरी नाही सुधरू शकत. हे एकच जागा अशी आहे इथं सुधारण्याची. आपला जास्त वेळ घेत नाही मी. एक छोटंसं एक अनुभव आलेला सांगतो. दोन हजार तीन मध्ये थोडंसं फोनवरून वादावादी झाली घरी आणि माझा बीपी हाय झाला. बीपी वाढल्यानंतर मला अटॅक आला. असा अटॅक कसा येतो मला तेव्हा माहितीही नव्हतं. मी आईची क्वाट जवळ होती, आई माझी बसलीच होती. लगेच आईच्या क्वाटवर गेलो, तिथं लगेच आडवा झालो आणि शुद्ध हरपली. मग शेजारच्या माणसाने गाडी बोलून लगेच हॉस्पिटलला घेऊन गेले. हॉस्पिटलला नेल्यानंतर जवळजवळ डेरवण हॉस्पिटल माहिती असेल आपल्या सगळ्यांना, तिथपर्यंत नाही पण बराच काळ कालावधी लागतो. माझी शुद्ध हरपलेली होती. पण एक अनुभव सांगतो, मी बेशुद्ध होतो पण सद्गुरूंनी दिलेलं नाम आतमध्ये कोणतरी जपत होतं. हे नाम कोण जपतंय माझंच मला कळेना, हे काय आहे. तेव्हा मग मी जास्त ध्यानधारणा वाढवायला लागलो, हे काहीतरी आहे. आणि मग असा अनुभव यायला लागला की हे देह आहे, प्रेत असतं समोर, त्याचे डोळे आहेत, कान आहेत, नाक आहे, सगळं आहे, तोंड आहे. मग आपलंही तसंच आहे. मग या डोळ्यातून पाहणार कोणतरी आहे, या कानातून ऐकणार कोणतरी आहे, या मुखातून बोलवणारा कोणतरी आहे. हे असं ध्यानधारणा वाढवत गेल्यानंतर तो अनुभव येत राहिला. आणि मग सतत आम्ही इथे येत राहिलो. या सद्गुरूंच्या सानिध्यात येत राहिल्यानंतर यांच्याबद्दल काही जास्त सांगण्यासारखी आपली ती पात्रता नाही, इतकं सोसलं त्यांनी आणि म्हणून हे संतपद मिळालं. आणि आपलं महत् भाग्य की आपल्याला असे सद्गुरू लाभले, हे आपण महत् भाग्याचे. हा बस. आणि एवढं बोलून माझ्या वाणीला पूर्ण राम.
या जाधवराव या.